व्यासपीठावरील मान्यवर आणि मित्र, ज्या प्रश्नावर एखादा माणूस दहा एक वर्ष काम करतो त्या पुस्तकाचं प्रकाशन महाराष्ट्राच्या राजकीय वर्गातल्या सर्व प्रतिनिधींच्या उपस्थितीमध्ये होणं याच्यासारखा एखाद्या कार्यकर्त्या किंवा अभ्यासकाच्या दृष्टीने आनंदाचा प्रसंग नाही. त्यामुळे सुरुवातीला मी हा आनंद व्यक्त करतो. ज्यांच्या ज्यांच्या मदतीमुळे हे सगळं शक्य झालं त्यांच्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करतो. आणि माझ्यासारख्या माणसाला हा प्रश्न निर्माण झाल्यानंतर सहा दशकांनी अशा प्रकारचं पुस्तक लिहावं लागतं आणि एक अपुरा संकल्प लोकांच्या नजरेसमोर आणावा लागतो, याबद्दलची खंतही सुरुवातीला व्यक्त करतो. या पुस्तकामध्ये काय तपशील आहे त्याच्या खोलात मी जात नाही, मान्यवर मंडळी आपल्यासमोर यानंतर बोलणार आहेत. माझ्या दृष्टीनं गेल्या दहा बारा वर्षामध्ये मी संपूर्ण सीमा भागामध्ये बिदरपासून कारवारपर्यंत जेव्हा फिरलो त्यावेळेला मला जाणवलेली गोष्ट अशी आहे की तिथले लोक मला असं म्हणत राहिले की इथे काही सर्व विकासाच्या बाबतीमध्ये फार डावं चाललंय अशातला भाग नाही, पण आम्हाला आमची भाषा आणि संस्कृती याच्याबद्दलचं जे प्रेम आहे ते प्रेम व्यक्त करायचं तर आम्ही आमच्या नैसर्गिक भूमीमध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये गेलं पाहिजे. त्या प्रकारची धग मला महाराष्ट्र एकीकरण समितीच्या कार्यकर्त्यांच्यामध्ये, मग तो माणूस ऐंशी वर्षाचा असेल किंवा चाळीस वर्षाचा असेल, या दोन्ही तिन्ही पिढ्यांच्या लोकांच्यामध्ये मला दिसली. आणि म्हणून हे पुस्तक सीमा भागातल्या जनतेला आणि त्यांचं नेतृत्व करणाऱ्या महाराष्ट्र एकीकरण समितीला अर्पण करण्यात आले, कारण हा मुळातला त्यांचा लढा आहे. तो लढा महाराष्ट्र सरकारने एका अर्थाने त्याला मदत म्हणून आम्ही या सगळ्या प्रक्रियेमध्ये आहोत. हे सगळं महाराष्ट्र शासनाचा सीमा कक्ष या सगळ्या बाबतीमध्ये काम करतो आहे आणि त्याच्याबद्दलचे काही मुद्दे प्रधान सचिवांनी आपल्याला सांगितले. दोन तीन गोष्टी मला आपल्याला सांगायच्या आहेत. एवढी मोठी संधी मोकळेपणाने आणि खरं बोलण्याची मला सीमा प्रश्नावर माझ्या आयुष्यात पुन्हा लगेच मिळेल असं मला वाटत नाही, त्यामुळे थोडंसं मोकळेपणाने मी आपल्याशी बोलतो. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सीमा भागातल्या लोकांच्या मनामध्ये सतत एक प्रकारची शंका असते की महाराष्ट्र सरकार आमच्या सोबत आहे की नाही आणि पूर्ण मनाने आहे की नाही. मला असं वाटतं की आज समोर मंचावर बसलेली मंडळी जर पाहिली तर जर काही मनात तुमच्या शंका असेल तर ती शंका फिटायला हरकत नाही. या प्रकारचा विश्वास आजच्या कार्यक्रमाने आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये नक्की दिला असेल. आता दुसरा जो प्रश्न आहे ज्याच्याबद्दल मी कार्यकर्ता म्हणून, लेखक म्हणून काही वेळेला बोललो आहे आणि समितीतल्या आमच्या मित्रांशी कधी गंभीर कधी मैत्रीपूर्वक वादही झालेले आहेत. मला तुम्हाला सांगायचं असं आहे की जसं तुम्ही व्यासपीठावर बसलेल्या माणसांनी एका आवाजामध्ये बोललं पाहिजे अशी अपेक्षा बाळगता, तसं व्यासपीठावर बसलेल्या माणसांची पण अपेक्षा आहे की तुम्ही एका आवाजात बोललं पाहिजे. हा जो तुमचा आवाज आहे हा एक आवाज जर महाराष्ट्रातल्या जनतेपुढे, महाराष्ट्र शासनाच्या पुढे येऊ शकला तर मला वाटतं की आज एका अर्थाने काही प्रमाणात लढ्याची धग आपल्याला कमी होताना दिसते, आपल्या मनामध्ये साशंकता जाणवते. या हे प्रश्न मनातनं निघण्याची सुरुवात होईल अशी मला निश्चितपणानं खात्री वाटते. हे जे पुस्तक आहे, कोणत्याही प्रकारचं काम, कोणत्याही प्रकारच्या चळवळीला एक ज्ञानाचा पाया लागतो.
मला असं वाटतं की जे काम मी आज हा लढा सुरू झाल्यानंतर चौसष्ट वर्षांनी एका टीमच्या सोबत करू शकलो, हे काम खूप आधी व्हायला पाहिजे होतं. ते सीमा भागात व्हायला पाहिजे होतं, ते महाराष्ट्रात व्हायला पाहिजे होतं. कारण इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आणि इतक्या सातत्याने महाराष्ट्रातल्या राजकीय वर्गाने, महाराष्ट्रातल्या विचारी वर्गाने सीमा प्रश्नाबद्दलचं आपलं म्हणणं मांडलं. तुम्ही दाजीबा देसाईंचं म्हणणं ऐका, तुम्ही एन डी साहेबांचं म्हणणं ऐका, तुम्ही लालबहादूर शास्त्रींनी चव्हाण साहेबांना लिहिलेलं पत्र या पुस्तकामधलं पहा. म्हणजे कमालीचं संदर्भ विपुल अशा प्रकारचं हे पुस्तक मला लिहिता आलं, संपादित करता आलं. आणि त्यावेळेला मला असं जाणवलं की अशा प्रकारचं दीर्घ सातत्यानं लिहिलं जाणं आणि केवळ मराठीमधनं नाही तर हिंदी आणि इंग्रजीमधनं लिहिलं जाणं हे फार महत्त्वाचं आहे. एक मुद्दा मी आपल्या नजरेस आणून देतो. माननीय मुख्यमंत्र्यांनी ज्या वेळेला सीमा भागातल्या जनतेच्या संबंधामधले एक विधान कर्नाटक व्याप्त प्रदेशाबद्दलचं केलं, त्यावेळेला इंग्रजी माध्यमांमध्ये शेखर गुप्तांनी असं म्हटलं की राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आता गव्हर्नन्सकडे लक्ष दिलं पाहिजे, त्यांनी अस्मितेच्या प्रश्नाकडे वळता कामा नये. तमिळनाडूला अस्मिता असेल तर ती पुरोगामी असते, बंगालला अस्मिता असेल तर ती पुरोगामी असते, पण महाराष्ट्राला अस्मिता असली की मात्र ती प्रतिगामी, राष्ट्रविघातक आणि संकुचित असते. या द्वैतामधनं अमराठी माध्यमकर्मींनी बाहेर पडण्याची गरज आहे असं मला वाटतं. त्यामुळे या राज्यामध्ये तुम्ही सुशासनाबद्दल बोलू शकता आणि अस्मितेबद्दलही बोलू शकता, या दोन गोष्टी हातात हात घालून जाऊ शकतात असं मला वाटतं. आणि या प्रकारचा जो मेसेज आहे हा मेसेज मला असं वाटतं की या मंचावरनं जेव्हा लोकांच्यापर्यंत येतो, एका पुस्तकाने काय होतं तर एका पुस्तकाने काही होत नाही, एका पुस्तकाने ज्ञानाची पोकळी भरण्याचं काम होतं आणि ती खूप मोठी पोकळी आहे, त्यातला एक छोटा अंश भरण्याचं काम होतं. खरी गोष्ट, खरी ताकद या पुस्तकाच्या पलीकडे आहे. हे पुस्तक हे या चळवळीसाठी थोडंसं दिलेलं अर्घ्य आहे. कार्यकर्ता, अभ्यासक म्हणून मला जी माझी नैतिक जबाबदारी वाटते ती मला करता आली. आणि मला हे सगळं काम जर समन्वयक मंत्र्यांनी माझ्यावर विश्वास टाकला नसता आणि देशपांडे साहेबांनी माझ्या कामाला अँकरिंग दिलं नसतं तर यातलं मला काहीही करता आलं नसतं, हे मला नम्रपणाने आपल्या आपल्यासमोर नमूद केलं पाहिजे. हे घडू शकलं. मला असं वाटतं की हे पुस्तक जर चळवळीचं हत्यार झालं आणि मुख्यमंत्री महोदय जे म्हणाले, पवारसाहेबही या अगोदर वेळोवेळी म्हणाले आहेत की हा प्रदेश महाराष्ट्रामध्ये जर आपण आणू शकलो आणि तातडीने आणू शकलो, सर्वोच्च न्यायालयातल्या निकालासाठी लागणारा दबाव निर्माण करू शकलो, जनमाध्यमांमधला दबाव निर्माण करू शकलो आणि लढ्याचं रूप आमूलाग्र बदलू शकलो, तर मला वाटतं माझ्यासारख्या काम करणाऱ्या माणसाला आपण केलेल्या कामाचं चीज झालं असं वाटू वाटेल. आपण सगळ्यांनी ह्या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवलीत, राज्याचा सगळा राजकीय वर्ग उपस्थित राहिला. सीमा कक्षातल्या माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं मी आपल्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय मराठी, जय महाराष्ट्र.